हॅलो.
हा.
हां, नमस्कार सर, मी सरकारमान्य देशी दारू दुकानामधून साक्षी बोलते.
हा, बोला की मॅडम.
तुम्ही दारू प्यायला आता येऊ शकताय का?
आता रज आता थोड्या टायमानं आलो असतो की.
हां, ॲक्च्युली काय झालं आहे, तुमचा दारू पिण्याचा टायमिंग संपलेला आहे, त्यामुळे तुम्ही लवकर येऊन दारू पिलात तर बरं होईल.
नाही, येतो येतो, नाही काय अडचण. आयला मॅडम, तुमचं मात्र असं झालंय बरं का की ती गाडीची सर्व्हिसिंग संपल्यावर कसं ती मॅडम फोन करते की तुमची गाडी सर्व्हिसिंगला आली, येऊन करून जाता का राव.
हां.
तसं तुम्ही काय अपडेट झालाय काय आता?
हो, आमच्यात हे नवीन अपडेट आलेलं आहे की सरकारकडूनच अपडेट आहे ही की कुठलाच आमचा ग्राहक बिना दारू पिता राहिला नाही पाहिजे, तर त्यांना सगळ्या सुखसोयी व्यवस्थित टायमिंगवर पोहोचल्या पाहिजेत, म्हणून रिमाइंड करण्यासाठी तुम्हाला हा सर कॉल होता.
हा, बरोबर आहे. हा, हायला एक नंबर काम झालंय. म्हणजे आता मला भीतनं पुढं कळत जाईल की बाबा आपला दहा रुपयाचा टायमिंग आल्यावर कंपनीचा फोन येईन.
हो.
काय अडचण नाही. अं, किती?